आपल्या भारतीय जनता पार्टीचे प्रदेशाचे महामंत्री, आमच्या सगळ्यांचे अत्यंत जवळचे सहकारी, मित्र, बंधू विक्रमदादाचा वाढदिवस आणि त्यानिमित्तानं मोठ्या संख्येनं मित्रपरिवार, नागरिक त्यांना शुभेच्छा देण्यासाठी आपण सगळेच या ठिकाणी उपस्थित आहोत. सर्वप्रथम मी आपल्या सगळ्यांच्याच वतीनं विक्रमदादाला वाढदिवसाच्या मनापासून शुभेच्छा व्यक्त करतो. मी प्रदेशाचे महामंत्री असं म्हटलं, त्यामुळे आमच्याकडे मंत्र्यापेक्षा महामंत्र्याचं महत्व जास्त असतं. संघटनेमध्ये सातत्याने गेले 20-22 वर्ष ज्यांनी बूथ प्रमुख पासून कामाची सुरुवात केली, माननीय बाळासाहेब पाटील हे आमच्या सगळ्यांचेच कार्यकर्त्यांचे मार्गदर्शक म्हणून ज्यांचा वारसा समर्थपणे दादानं पुढं सामाजिक कार्याचा, राजकीय कार्याचा चालवला. या 22 वर्षामध्ये बूथ प्रमुखापासून ते नगरसेवक, उपमहापौर, प्रदेशाच्या युवा मोर्चाचे अध्यक्ष आणि आता राज्याचे पक्षाचे महामंत्री अशा अनेक लोकप्रतिनिधी आणि संघटनेचा कार्यकर्ता म्हणून अत्यंत उत्कृष्ट कार्य त्यांनी केलं. आज राज्यातल्या आमच्या सगळ्या नेतृत्वाच्या वतीनं माननीय देवेंद्रजी असतील, माननीय बावनकुळे साहेब असतील, या सगळ्यांचं विशेष प्रेम त्यांच्यावरती यासाठी आहे की संघटनेप्रती असलेली एकनिष्ठता, संयम आणि कार्यक्षमता असे अनेक गुण त्यांच्यामध्ये सगळ्यांनी पाहिले आणि म्हणून आज आमच्या सगळ्यांना अभिमान वाटतो की आमच्या आज मित्रांचा वाढदिवस आणि त्यानिमित्तानं आपण सगळे शुभेच्छा देण्यासाठी त्यांना या ठिकाणी आलोय. आता शुभेच्छा देताना इथपर्यंतच थांबणं योग्य नाही, भविष्यासाठी सुद्धा शुभेच्छा नक्की दिल्या पाहिजे, कारण एक मित्र पुढे जातो, दुसरा मित्र मागे राहता कामा नये. आणि शेवटी निसर्गाचा नियम आहे, कधी ना कधी ती योग्य योग्य वेळ नक्की येते आणि आपण केलेल्या कार्याचा, आपण संघटनेप्रती असलेला जी एकनिष्ठता आहे, जे समर्पण आहे, त्याचे निश्चितपणे जनता असेल, पक्ष असेल, नेतृत्व असेल, हे योग्य वेळी त्याची दखल घेतली जाते आणि चांगल्या कार्यकर्त्याला भारतीय जनता पार्टीमध्ये कधीही नाराज व्हायची वेळ येत नाही. हा पक्ष असा आहे की सर्वसामान्य कार्यकर्त्याला न्याय मिळतो, त्याला संधी मिळते आणि म्हणून इतकं मोठं काम ज्या अर्थी आपण उभं केलंय, या नवी मुंबई, या पनवेल सारख्या महानगरपालिकेचं उपमहापौर म्हणून सुद्धा तुम्ही काम पाहिलं. एक आदर्श जनप्रतिनिधी आणि संघटनेप्रती असलेला अत्यंत समर्पक भावनेतनं काम केलेला कार्यकर्ता, अशा दोन्ही आघाडीवरती सातत्यानं आपण खूप चांगलं काम केलं. युवा मोर्चाचा अध्यक्ष म्हणून राज्यामध्ये एक चांगली युवकांची संघटना आपण बांधली. राज्याच्या प्रत्येक जिल्ह्यामध्ये प्रवास केलेला, अगदी मंडल स्तरावरती प्रवास केलेला आमच्या युवा मोर्चाचा अध्यक्ष म्हणून आजही नेतृत्व आमचे नेते त्यांचं नाव घेतात ते विक्रमदादा पाटील. मला असं वाटतं की खूप खूप गोष्टी सांगण्यासारख्या आहेत आणि आज खरं तर याच दिवशी कौतुक केलं पाहिजे. जन्मदिवस आहे, शुभेच्छा द्यायच्या. अनेक कार्यक्रम आपण सगळ्या मंडळींनी त्यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं या ठिकाणी आयोजित केले. एक असा कार्यकर्ता की शेवटी ज्याला वाटतं की माझा वाढदिवस हा समाज उपयोगी कार्यक्रमानं साजरा झाला पाहिजे, त्याला समाजाचा आधार मिळाला पाहिजे, समाजाला आधार देता आला पाहिजे आणि अशाच भावनेतून अनेक सामाजिक उपक्रम आज आपण राबवले.
पाहिलं आज प्रोटोकॉल आहे, परंतु वा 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 मंत्र्यापेक्षा म्हणजे मोठेपण आहे की साहेबांनी सांगितलं की मंत्र्यापेक्षा महामंत्री म्हणजे भारतीय जनता पार्टीची शिस्त आहे. त्या अनुषंगानं आमचे बाळासाहेब पाटील हे आमचे सहकारी मित्र आहेत आणि ह्यांचा चिरंजीव म्हणजे आमचा चिरंजीव आहे. आम्ही हे उगवत्या आमच्या भावना आहेत त्या की उगवत्या सूर्याला नमस्कार करण्याची आपली हिंदू पद्धत आहे. ज्या पद्धतीनं मला ह्या विधान साहेब आता लोकसभेची निवडणूक झाली, तुमच्याकडे तर ते होतेच, परंतु मला योगानं इथं बारणे साहेबांची निवडणूक असताना आमची एकदा भेट झाली. तर हा व्यक्ती म्हणजे आज त्याच्या उमेदवारी असताना सुद्धा 3 दिवसांनी तो त्या दिवशी मला म्हणला, मी 3 दिवसांनी पनवेलला आलोय. हे भारतीय जनता पार्टीचं मनापासून केलेलं काम. आणि आपण पाहत असाल हे जे बॅनर लावले हे तर ट्रेलर आहे, पिक्चर तर अजून खूप बाकी आहे. पण अशा व्यक्ती महत्वाचा आज खऱ्या अर्थानं वाढदिवस आहे. मी आज एक बहुमूल्य गर्दी आहे, वेळ सगळ्यांचं कमी आहे, पण भावनाला आवर कोणी घालू शकत नाहीये. वाढदिवस हा एक असा औचित्य असतं की वर्षभरामध्ये केलेल्या कामाच्या निमित्तानं माझ्या सहकार्य मला भेटता येईल आणि त्यांचं उत्तरदायित्व आपल्याला करता येईल, या भावनेनं खऱ्या अर्थानं वाढदिवसाचा हा कार्यक्रम असतो. मी माझ्या वतीनं, माझ्या शिवसेना पार्टी वतीनं, कळंबोलील सर्वातील सर्व मराठी मंडळी असतील, माझ्या मराठा समाज असेल आणि समाजापलीकडे यांच्यावरती प्रेम करणारी सर्व मंडळी असेल, त्या सर्वांच्या वतीनं बाळासाहेब आपले सुपुत्र, आपलं सौभाग्य आहे की असे पुत्र आपल्या पोटी आलेत, त्यांचा मी आणि माझ्या सर्व समाजाच्या वतीनं मी विक्रांतजी आपला मनापासून स्वागत करतो. वाढदिवसात आपल्याला मनापासून शुभेच्छा देतो.
खऱ्या अर्थानं विक्रांत सारखं जरी मुरलीजी माझ्या मुलासारखे असतील तरी सुद्धा मी भारतीय जनता पार्टीमध्ये गेले 38 वर्ष काम करतो. प्रोटोकॉल काय आहे तो मला माहिती आहे. खरं म्हणजे मी बोलायला नाही पाहिजे, पण काय नाही, पदवीधरच्या निवडणुकीला. तर या ठिकाणी विक्रांतजीचा आज वाढदिवसाच्या निमित्तानं खऱ्या अर्थानं आम्हाला एक कौतुक वाटतं, अभिमान वाटतो की कालपर्यंत विक्रांतजींच्या बरोबर आपल्या या ऑफिसला येणारा एक साधा कार्यकर्ता, अनेक वर्ष पक्षाशी एकनिष्ठ राहिलेला, पुण्यासारख्या एवढ्या प्रचंड मोठ्या महानगरपालिकेचा महापौर झालेला, खऱ्या अर्थानं जो रेसलर आहे, कुस्तीपटू आहे, ही ओळख तुम्हाला कदाचित माहिती नसेल. आणि मी भाग्यवान आहे की जेव्हा भारतीय जनता पार्टीतर्फे पुण्यामध्ये तिकीट कोणाला द्यायचं, त्याच्यासाठी भारतीय जनता पार्टीने मला आणि कृपाशंकर सिंगला पाठवलं होतं. आणि जेव्हा आम्ही समोर बसलो तर येईल त्या व्यक्तीच्या तोंडामध्ये मुरलींचं नाव होतं. मला कौतुक वाटलं, मला अभिमान वाटला. आम्हाला कोणाला सांगायची गरज पडली नाही. आणि त्या पद्धतीनं आज आपल्यातला एक साधा कार्यकर्ता केंद्राचा मंत्री होतो. एवढंच नाही, पण हा मंत्री व्हायच्या अगोदर मी दिल्लीत जेव्हा आदरणीय मोदीजी शपथविधीच्या कार्यक्रमाला आम्ही गेलो, अण्णा पण त्या ठिकाणी कार्यक्रमाला आलेले होते. माझ्याबरोबर माझा एक कार्यकर्ता संकेत होता आणि आम्ही त्या महाराष्ट्र सदनाला मोदीजींची सहज भेट झाले. वयाला आदर ठेवून मला नमस्कार केला आणि मला मला तोपर्यंत माहिती नव्हतं, यांनाही माहिती नव्हतं की थोड्या वेळाने मोदीजींच्या बाजूला उभं राहून दिल्लीत शपथ घ्यायची होती. ही यांनाही माहिती नव्हतं. ही भारतीय जनता पार्टी आहे. आणि एवढं झालं तरी ज्यांचे पाय जमिनीवरती आहेत, जो प्रत्येकाला आता तुम्ही सगळ्यांनी बघितलं असेल, असा मंत्री तुमच्या आमच्यात बसलेला साधा मंत्री, तुमच्या हाकेला देणारा मंत्री कुठंही बघितला नसेल. जेव्हा जेव्हा आम्ही या ठिकाणी बोलू, जे आपल्या सगळ्यांची कामं या ठिकाणी असतील, तेव्हा तेव्हा हाकेला हो देण्यासाठी ते तत्पर राहतील, हे मला नक्की माहिती आहे. आणि एकच या ठिकाणी जाता जाता एक विनंती करतो की अण्णा, या ठिकाणी आमच्याकडे अनेक आमच्या संघर्ष समितीने आपल्या विमानतळाला आदरणीय दिबा पाटील साहेबांचं नाव द्यायचा प्रयत्न केला आहे. अनेक आंदोलनं त्याच्यामध्ये केलेली आहेत. ती संघर्ष समिती आपल्याला भेटायला सुद्धा येणार आहे. आदरणीय रामशेठ ठाकूर साहेबांशी माझं तिथे स्टेजवरती बोलणंही तसं झालं.
आणि मलाही थोडासा त्या संघर्ष समितीमध्ये किंवा या विमानतळाला नाव देण्यासाठी त्या या संघर्ष यात्रेत, आंदोलनात भाग घेण्याचं भाग्य मला मिळालं. तर दिवाणच्या बरोबर मी अनेक वर्ष खांद्याला खांदा लावून काम करायचं, मला त्यांच्या व्यासपीठावर उभं राहायचं मला भाग्य मिळालं. अशा व्यक्तीचं ज्याच्यामध्ये आमचा पनवेल परिसर या दिवाणच्या नावामुळे आज दिसतंय, जी प्रगती दिसते, या देशात एकमेव असा नेता होऊन गेला की त्याच्यामुळं 12.5% आणि 22.5% आम्ही या ठिकाणी बघतोय. अशा नेत्याचं नाव या ठिकाणी विमानतळाला मिळावं ही आपल्याला मी नम्रपणे विनंती करतो. त्यासाठी संघर्ष समिती आपल्याकडे येईल. त्यांनी ते रामचंद्र ठाकूर साहेब बोलले, आम्ही जाणारच आहोत सगळे, तर त्या पद्धतीने याला प्रायोरिटी मिळेल एवढी विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सावलीसारखं माझ्याबरोबर जे उभे राहिले ते आपल्या आज राज्याचे, केंद्राचे सन्माननीय सहकार राज्यमंत्री आणि नागरी उड्डाण मंत्री मुरलीधर अण्णा मोहोळ हे या ठिकाणी आपल्यामध्ये आले. त्यांनी मनोगत व्यक्त केलं, माझं भरभरून कौतुक केलं. खऱ्या अर्थानं माझ्यासारख्या कार्यकर्त्यासाठी ही एक अभिमानाची गोष्ट आहे. मी खऱ्या अर्थानं अण्णांचे आभार यासाठी मानतो की नव्याने त्यांना ही मोठी जबाबदारी मिळाली आहे आणि त्यामुळे दिनचर्या इतकी व्यस्त आहे. खरं तर अशा वेळेला ते मला म्हणू शकले असते की विक्रांत, माझ्या शुभेच्छा तुझ्याबरोबर आहेतच आणि मी काही कारणामुळे आज येऊ शकत नाही, कारण त्यांचं जे शेड्यूल होतं ते मला कळलं होतं की ते खूप जास्त व्यस्त आहे. आणि मला असं वाटलं होतं की अण्णा असं म्हणतील आणि मी त्यांना म्हणेन, अण्णा काही चिंता नाही, तुम्ही माझ्यावरती जे काही प्रेम आहे असंच राहू दे, तुमच्या शुभेच्छा तिथूनच मला मिळाल्या, एवढ्या माझ्या मनाची तयारी होती. पण अण्णांनी जो मला फोन केला त्यात म्हटलं की माझं शेड्यूल, माझी दिनचर्या कितीही व्यस्त असली तरी मी ते जुळवीन आणि तुझ्यासाठी मी पनवेलला येईन.
व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि Maharashtra news पॉइंटला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.